आज आपण महाराष्ट्रातलं मुख्य धान्य ज्वारी, त्याच्यापासून शेवयाचं उपीट तयार केलेलं आहे. स्वागत आहे आपल्या सर्वांचं Creative Bites या आपल्या यूट्यूब चॅनलवर. तुम्हाला माहिती आहे का, जगामधल्या 5 धान्यांमध्ये ज्वारीची गणना केली जाते आणि ज्वारीला न्यू क्युनोवा हे नावसुद्धा मिळालं आहे. महाराष्ट्रामध्ये पहिल्यापासून आपलं जे वातावरण आहे महाराष्ट्रातलं ते भाकरीसाठी पोषक आहे. इथे पूर्वीचे लोक वेगवेगळ्या ज्या ज्या भागामध्ये जे जे धान्य पिकतं त्या धान्यापासून भाकरी बनवायचे. ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी, नाचणीची भाकरी आणि तांदळाची भाकरी अशा पद्धतीच्या भाकरी आपल्याकडे केल्या जायच्या. आणि आता नवीन जनरेशनला भाकरी खायला नको वाटते. आपण ह्या बाजरी, ज्वारी, नाचणीपासून शेवया, डोसे, उत्तप्पा असे वेगवेगळे प्रकार करू शकतो. या 200 ग्रॅम शेवया होत्या, आपण ह्यांना बारीक करून एका वाटीने मोजून घेतलं आहे, म्हणजे आपल्याला पाण्याचं प्रमाण घेताना आपलं चुकणार नाही. आणि आपण ह्यांना लालसर अशा पद्धतीनं भाजून घ्यायच्या. लाल भाजल्यामुळे शेवयाचं उपीट कच्चट लागत नाही. आणि आता आपण मिरची, कांदा आणि वाटाणे घेतलेले आहेत. आपण आता कढईमध्ये 2 पळी तेल घेतलेलं आहे, मोहरी घातली आहे, जिरे घातलेत, हिंग घातलं आहे आणि 2 कांदे बारीक चिरून घातलेले आहेत. सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करायचे. कांदा थोडासा लालसर होत आला की त्याच्यामध्ये आपण 2 चमचे उडदाची डाळ घातली आहे. उडदाची डाळ घातल्यामुळे आपल्या उपीटला थोडासा क्रंचीनेस पण येतो आणि पौष्टिकता पण वाढते. तुमच्याकडे उडदाची डाळीच्या ऐवजी तुम्ही मुगाची डाळ पण वापरू शकता. आणि आपण आता 1 चमचा कढीपत्ता पावडर आणि 1 चमचा मोरिंगा म्हणजे शेवग्याच्या पानांची पावडर आणि अर्धी वाटी वाटाणे आणि 1 टोमॅटो कट करून घातलेला आहे. आता टोमॅटो थोडा मऊ झाला की आपण त्याच्यामध्ये 1/4 चमचा हळद घालायची आहे आणि 1/4 चमचाच लाल तिखट घालायचे आहे. आपण फोडणीमध्ये मिरची घातलेली असल्यामुळे आपण लाल तिखट घातल्यामुळे थोडी चव वाढते, म्हणून थोडंसंच लाल तिखट घालायचे आणि एक वाफ द्यायची. 1-2 मिनिट वाफल्यानंतर आपण त्याच्यामध्ये पाणी घालणार आहोत. आता आपण एक वाटी आपलं शेवया होत्या तर 1 वाटी शेवयासाठी आपण 1.5 वाटी पाणी घालायचे. पाण्याचं प्रमाण जपून घालायचं आहे, कारण शेवयाचं उपीटला पाणी कमी पडलं तर एकदम ड्राय होतात आणि जास्ती पडलं तर त्या चिकट होतात. त्यामुळे आपण आता मीठ घातलं आहे 2 चमचे आणि पाण्यामध्ये थोडी कोथिंबीर घातली आहे, त्यामुळे चव वाढते. आणि आता पाण्याला उकळी आली की आपण शेवया घालणार आहोत आणि सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करायचं आहे. हे सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स झालं आणि परत ते त्यांना 2 ते 3 मिनिट वाफवायचं आहे. आपल्या शेवया व्यवस्थित भाजलेल्या आहेत, त्यामुळे आपल्याला फक्त 2 मिनिटेच वाफ द्यायची आहे. जास्त वाफवायचं पण जास्ती वेळ नाही आहे, नाहीतर शेवया चा आपल्याला मोकळा शेवयाचं उपीट मिळणार नाही.
दरवर्षी आपण उन्हाळ्यामध्ये वर्षभरासाठी शेवया तयार करून आणतो. मैद्याच्या, रव्याच्या शेवया असतात त्या. त्यापेक्षा अशा पद्धतीच्या ज्वारीच्या, बाजरीच्या आणि नाचणीच्या शेवया घरामध्ये करून आणा. त्यामुळे मुलांना अशा पद्धतीचा शेवयाचं उपीट वेगवेगळ्या मिलेट्सचा आपण त्यांना डब्याला देऊ शकतो. या शेवयामध्ये तुम्ही वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या पण मिक्स करू शकता, त्यामुळे आणि हा उपीट हेल्दी होऊ शकतो. घरामधले जर भाकरी खायला नाही म्हणत असतील तर भाकरीच खाल्ली पाहिजे असा हट्ट करण्यापेक्षा त्या भाकरीच्या धान्यापासून, बाजरी, ज्वारी, नाचणीपासून आपण असे वेगवेगळे प्रकारचे पदार्थ तयार करू शकतो, ज्यामुळे त्यांना मिलेट्स खायला मिळतील. आपल्याकडे मिलेट्सचा खूप पूर्वीच्या लोकांनी खूप अभ्यास केलेला आहे. वातावरणानुसार, सीझननुसार आपण भाकरी बदलतो. पावसाळ्यामध्ये ज्वारीची भाकरी खातात, हिवाळ्यामध्ये बाजरीची भाकरी खातात आणि उन्हाळ्यामध्ये नाचणीची भाकरी खातात. त्या त्या ऋतूनुसार, त्या त्या धान्याच्या गुणधर्मानुसार आपल्याकडे भाकरी खाण्याची पद्धत आहे. आपण सरसकट नुसता गहूच खातो आहे सध्या. चपाती रेग्युलर असा कंटिन्यू एकच धान्य खाणं आपल्या आरोग्याच्या दृष्टीनं चांगलं नाही आहे. असं धान्य बदलून बदलून खाल्लं पाहिजे. सीझननुसार त्या त्या ऋतूला कुठलं धान्य आपल्या शरीराला सूट होऊ शकतं त्या हिशोबानं जर आपण आपला आहार ठेवला तर आपल्याला कुठले आजार होणार नाही. आपल्या Creative Bites या चॅनलवर आपण नवनवीन रेसिपीज तयार करत असतो. त्या रेसिपीज नक्की बघा आणि माझ्या रेसिपीज जर तुम्हाला आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.